तर नमस्कार, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेची E KYC करणे आता 18 सप्टेंबरपासून सुरू झालेली आहे आणि ही E KYC करण्याची मुदत फक्त 2 महिन्यापर्यंत देण्यात आलेली आहे. तर ही E KYC अतिशय सोप्या पद्धतीने करायची आहे आणि तुम्ही तुमची E KYC करण्यासाठी कुठेही सेतू केंद्रामध्ये किंवा नेट कॅफेवर न जाता तुम्ही स्वतःच्याच मोबाईलने ही E KYC करू शकता. तर तुम्ही जर तुमची E KYC तुमच्या स्वतःच्याच मोबाईलने करत असाल तर तुम्हाला असा या प्रकारचा एरर येत असेल व वेबसाईट पोर्टल ओपन होत नसेल तर वेबसाईट पोर्टल कशी ओपन करायची व वेबसाईट पोर्टलवर कसं जायचं हे आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेची E KYC करण्यासाठी तुम्ही जर गुगलवर गेले आणि गुगलवर जाऊन तुम्ही ladkibahinyojana.gov.in असं सर्च केलं तर लाडकी बहीण योजनेची वेबसाईट पोर्टल ओपन होत नाही, तुम्हाला असा या प्रकारचा एरर येत असेल. तर तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट पोर्टलवर जायचं असेल, तुम्हाला लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट पोर्टल ओपन करायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट पोर्टलची लिंक देण्यात आलेली आहे. त्या डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईट पोर्टलवर पोहोचू शकता व लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट पोर्टल ओपन करू शकता. तर बघा, इथे आपण आता थोडं लाईव्ह प्रूफ करून दाखवणार आहे. तर बघा, ती जे वेबसाईटची लिंक मी अगोदरच कॉपी केलेली होती ती आता इथे गुगल सर्चवर सर्च बारमध्ये कॉपी केलेली लिंक पेस्ट करणार आहे. तर आता ही कॉपी केलेली लिंक मी पेस्ट केलेली आहे आणि इथे सर्च करणार आहे. तर बघा, हे सर्च केल्यानंतर इथे आता लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट आता ओपन झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट पोर्टल ओपन करू शकता व लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईट पोर्टलवर किंवा लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईट पोर्टलचा हा मी स्क्रीनशॉट देत आहे.
हा स्क्रीनशॉट तुम्ही पाहून गुगलवर जाऊन जसाच्या तसा टाईप करून व लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईट पोर्टलवर पोहोचू शकता. तर ही होती लाडकी बहीण योजनेच्या पोर्टल संबंधित अधिकृत माहिती. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीची व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.